कीटकनाशक कुठलेही असो, ते मधमाशीसाठी हानिकारक असतेच, परंतु काही अशी कीटकनाशक आहेत जी मधमाशीसाठी कमी हानिकारक आहेत, ज्यालाच आपण मधमाशीसाठी सुरक्षित असे कीटकनाशक म्हणतो. शेतकरी मित्रांनो नमस्कार, Agro Kisan आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या डाळिंब पिकामध्ये मधमाशी कशा पद्धतीने आकर्षित करावी आणि त्यावरती कशा पद्धतीने उपाययोजना कराव्या ते आपण बघितले. आणि आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मधमाशीला सुरक्षित ठेवून रसशोषक किडींवरती आपण कशा पद्धतीने नियंत्रण मिळवू शकणार आहोत ते आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच डाळिंब पिकातील संपूर्ण माहितीसाठी आपल्या Agro Kisan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, डाळिंब पिकामध्ये मधमाशीला सुरक्षित ठेवून रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी आपण ऑर्गॅनिक असेल किंवा केमिकल असेल अशी दोन्ही पद्धतींची कीटकनाशकं आपण वापरत असतो. मग ऑर्गॅनिक पद्धतीमध्ये नीम ऑइल, त्यामध्ये अझाडिरेक्टिन कंटेंट असते, ते जर आपण 1 ते 1.5 मिली प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन जर आपल्या डाळिंब बागेवरती जर फवारणी केली तर नक्कीच आपल्याला मधमाशीही सुरक्षित राहील आणि रसशोषक किडींवरती देखील आपल्याला चांगल्या पद्धतीने नियंत्रण हे मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, मधमाशीला सुरक्षित ठेवून केमिकल पद्धतीने रसशोषक किडींचे नियंत्रण करत असताना आपण काही कीटकनाशकांचा वापर करत असतो. मग त्यामध्ये सुरुवातीला स्पिनोसॅड कंटेंट असलेले डाऊ कंपनीचे ट्रेसर हे जर आपण 0.5 मिली प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन जर आपल्या डाळिंब बागेवरती जर फवारणी केली तर आपल्याला थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असेल यांच्यावरती चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळत असते. त्यानंतर दुसरे कीटकनाशक आहे स्पिनेटोरम कंटेंट असलेले कॉर्टेवा कंपनीचे डेलिकेट, हे सुद्धा आपण जर 0.5 मिली प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन जर आपल्या डाळिंब बागेवरती फवारणी केली तर थ्रिप्स आणि उंटाळी यावरती आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळत असते. त्यानंतर मित्रांनो, तिसरे कीटकनाशक आहे स्पिरोटेट्रामॅट कंटेंट असलेले बायर कंपनीचे मोवेंटोडी, हे जर आपण आपल्या डाळिंब बागेवरती 1 मिली प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन जर फवारणी केली तर आपल्याला थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असतील यांच्यावरती अतिशय चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळत असते. आणि त्यानंतर मित्रांनो, चौथे कीटकनाशक आहे फ्लुक्झोमेटामाइड कंटेंट असलेले IIL कंपनीचे शिनवा, हे जर आपण 0.8 मिली प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन जर आपल्या डाळिंब बागेवरती फवारणी केली तर आपल्याला थ्रिप्स आणि उंटाळी यावरती अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला नियंत्रण मिळत असते. तर मित्रांनो, डाळिंब पिकामध्ये मधमाशीला सुरक्षित ठेवून रसशोषक किडींवरती नियंत्रण मिळवत असताना कीटकनाशक कुठलेही वापरा, परंतु त्याचा वापर करत असताना आपल्याला शक्यतो सायंकाळच्या वेळी मधमाशी आपल्या डाळिंब बागेमध्ये नसताना, म्हणजेच मधमाशीच्या भ्रमण काळाव्यतिरिक्त आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्या डाळिंब बागेमध्ये मधमाशी सुद्धा सुरक्षित राहील आणि आपल्याला रस शोषक किडींवरती सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळणार आहे आणि त्याचा थेट परिणाम आपल्याला जास्तीत जास्त सेटिंग मिळून जास्तीत जास्त उत्पादन मिळण्यात होणार आहे. तर मित्रांनो, जर आपण अशा पद्धतीने ही मधमाशीसाठी सुरक्षित असलेले कीटकनाशक मधमाशी आपल्या डाळिंब बागेमध्ये नसताना जर आपण आपल्या डाळिंब बागेवरती फवारणी केली तर नक्कीच आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने रसशोषक किडींवरती नियंत्रण मिळणार आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या डाळिंब उत्पादक शेतकरी मित्रांना शेअर करा आणि आपण जर आपल्या Agro Kisan या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.